नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. काय नाही बाबा ना बहिण, काय आहे, बायकोचे 2 दिवस झालं जास्त तब्येत बिघडली बरं का. काय झालं ही 2-4 दिवस झालं नुसतं ब्लाऊज रातून दिवस ब्लाऊज शिवलं ना, मग ह्यो त्रास तिला म्हणजे इथून मागं बी झालेला आहे, पण मागं झाला आहे पण एवढं नव्हता जाणवला, म्हणजे झाला नव्हता. पण आता लईच जास्त म्हणजे तकलीफ झाली, म्हणजे पार हे डोळा आणि तीन एक साईड डायरेक्ट दुखायला लागली जास्त. म्हणजे असं ही जी आहे ना ही डोळा आणि तीन जाम झाला आहे. 5, 10, 15 मिनटं शांत राहत असं दाबल्यानंतर, असं दाबलं ना तिचं डोकं पिकं असं वाढून मग ती राहतंय आणि परत अचानक चालू होतंय दुखायला. आणि असं दुखतंय की फार म्हणजे बोलायचंच नाही, इतकं दुखत आहे. आणि त्याच्यामुळं काय होतंय माहिती आहे का, आता ती तुम्ही बघितलंय, आता कालपासून दाजीने सगळा पसारा राडा बाहेर काढलेला आहे. काल गोधाड्या काय आपल्याला जमन तेवढं मी धुवून टाकल्या होत्या. आणि हिला म्हणजे कसं ही डोकं एकदा दुखायला लागलं म्हणजे दमच नाही निघत नाही दम सारखं, म्हणजे म्हणजे दुखतंय जास्त ना. मग काल दाजीने काय आपलं थोड्याफार आपलं काय गोधड्या ही ती आपलं तेवढं धुतलं. पण आज काय झालं की सकाळपासून जे उठलो दाजीचं आवरलं होतं, पण काय झालं बायको म्हणले आपल्याला लवकरच आपलं चालू करू ही आणि म्हणजे उरकन. आणि त्याच्यामुळं मग आता मी तिला म्हणलं होतं नको बाबा कसं आहे जास्त तुझं दुखायला लागल, राहू दे माझा मी करतो. पण आता गडी माणूस किती केलं तरी काय काय काम करणार आहे, हा कोणचं कोणचं करणार आहे. मग आता तुम्हाला सांगतो काल काय गोधड्या आपल्या धुतल्या, आज काय धुतल्या, म्हणजे सगळ्या धुवून टाकल्या, काय ठेवलं नाही, काय नाही, काय नाही, काय. आता त्याच्यातही परत दिवसभर ही घर दोन्ही तिन्ही खोल्या सगळ्या साफ केल्यात, फक्त पोरचे राहिला आपला. आता पोरचे काय उद्याच्याला आपलं ती बाहेरची बाहेर आहे ती, तिथं काय आपलं पाणी बोरचं सोडता येईल, पाईप धरून आपलं सगळं चकाचक धुवून काढता येईल. पण आता हे काय तीन खोल्याला याला दिवसभर गेला ना, जाम झालं दाजीचं हे मानपाट जाम झालं, मला माणसाकडे असा इकडे तिकडे करता येईना, एवढा जाम झालं दाजाला. हा बरं आता काय आपलं घरचं काम आहे ही, आपलंच घरचं काम आहे, त्याच्यामुळं आता कुणाला सांगायचं आणि कुणाला बोलायचं. तेव्हा ते डोकं परत लावा सलाईन लावले, सगळं काय केलंय. डॉक्टरला बोलून एक बारकं सलाईन लावलं, एक मोठं सलाईन लावलंय. आणि डॉक्टरला म्हणलं बा 100% डोकं दुखायचं राहिलं पाहिजे. पण काय आहे बाबा, तुम्हाला दाखवतो, तुम्ही म्हणतात काय बघा आहे का, डोकं परत दुखायला लागलंय तिचं. आणि जरा दाबलं ना परत मग राहतंय. ही काय सलाईन लावून गेलं डॉक्टर, अर्जंटमध्ये बोललं होतं डॉक्टरला, काही करा पण म्हणलं या बाबा, म्हणलं कसं आहे लई डोकं दुखतंय आणि दमच निघाना आणि त्रास होतोय लई भरपूर असा. त्याच्यामुळं आता आता एक तर आता ही दाजीच्या मागं सारं काम राडा, त्यात बायकोनी करू लागायची मला. आता बायकोनी सगळं निम अर्ध बायकोनीच केलंय, निम अर्ध मी दोघांनी बी केलंय आम्ही, पण ते तिला त्रास होतोय ना. तिला मी म्हणलं तू कशालाच नको हात लावू, पडू दे तसंच, होईन तर होईन, काय करणार आहे आता, उद्या मस्त पोळा आहे. हा पण आता आपल्या त्याने जेवढं होईल तेवढं दाजी करणार ना काम. दुखायला लागलं काय म्हणून? हा ए अपूर्वा, कोण आहे घरात इथं? आपे आपेला बोलून आणलं इकडं. जा लवकर आपेला बोलून आण. सगळ्या खोल्या पिल्या सगळं साफ केलंय दोन्ही तिन्ही बी. काय सांगायचं तुम्हाला, लय त्रास झाला जाम.
अयो.
अपूर्वा काय करते तू? गरीब थांबते, मम्मीचं डोकं दाबलं, लय दुखायला लागले डोकं. ठेव गडी, तिला दमच नाही का आता काय नेमकं भावाना बहीण ही काय चांगल्या दवाखान्यात न्यावं लागणार तर काय हे विश्वास जमा म्हणजे तिला दमच नाही निघत. असं डोकं दुखायला लागलं ना पहिल्यापेक्षा जास्त तकलीफ व्हायला लागली आता. तरी मी सांगत असतो नेहमी वारंवार की बाबा हे काय आहे, आपलं थोडं थोडं शिवीत जा, ब्लाऊजचं काम करीत जा, पण ती एकदा डोक्यात घेतलं की ती रातून दिवस त्याच्यावर म्हणल्यावर मग काय उपयोग आहे त्याचा. एवढं वरलोड नाही घ्यावं मग रातून दिवस असतोय कुठं कवा बघावं तवा जर ते ब्लाऊज शिवित म्हणल्यावर मग त्रास होणारच ना. असं डोकं जरा दाबलं ना असं थोडं काय बाबा आता डोक्याची सलाईन ते औषधं फिवषधं सोडल्यात, पण तरी बी दुखायला लागलंय नेमकं म्हणल्यानंतर काय.
अयो.
काय जास्त तकलीफ व्हायला लागली पण कमी नाही आता. पिलीला बोलू का इकडे? होय. तर बघा, सगळा पसारा पडलाय बाहेर, तरी बी दाजीने आता कसं आहे, जेवढं होईल तेवढं आपलं आतमध्ये लावायचा प्रयत्न करतोय. हे काय डबं फिबं लावल्यात, अजून रेक लावायचंय. देवारा पण ठेवला आतमध्ये. इकडे काय मशनी एकच माहीत, ही मशीन इथं ठेवली होती, ही दुसरी तो का परत ठेवलंय. आता जे जे पसारा आहे ते काय ठेवून दिलावर लागत नाही ते. काय काय करावं बाबा बहिण, एक डोक्याला टेन्शन आहे काही. ए पिले, आपे पिले, ये इकडे रे 2 मिनिटं. ते मम्मीचं डोकं परत दुखायला लागले. गडीभर दाब बरं, थांब, जेवायचं गडीभर थांब. त्या आपीला काय दाबताय ना, दरवाजा लावर ते. तसाच पसारा पडलाय सगळा जॅममध्ये. बाई भांडीन कोंडीन एवढा बायकोने सगळा राडा बाहेर काढलाय, मग दुखायचं नाही तर काय होईल? तरी तिला मी म्हणलं तर राहून दे, राहून दे, राहून दे, ऐकत नाही अजिबात. हे या सगळं पुसायचं आहे मला, पुसून आतमध्ये ठेवायचं आहे. काय सांगावं आता त्यात. आता ही सगळी कपडे धुतलेली कपडे आहेत बरं का, कपडे आहेत ना सगळी धुतलेली कपडे ती, तरी बी हो का खिडक्यांचं पडदं फिडदं हो का सगळं धुवून टाकलं आहे का, आहे का? तिकडे रियाक धुवून टाकले, रियाक रियाक आणून आतमध्ये आता ही भांडी कोणी सगळे लावायचे आतमध्ये. काय म्हणच लागा ना, काय कसल्या कामावर काय व्हायना अजिबात. दुखणं बाणं नसावा. आता दाजी पडला होता मागं 2 महिने, हा आता बायकोचं अचानक दुखायला लागलं. शिवण्या.
अयो.
हो. अयो. अयो.
काय होतंय?
अयो. अयो.
काय आता सलाईन लावलंय, सगळं काय केलं तरी बी दुखत आहे म्हणल्यानंतर कसं काय करावं नेमकं? चांगल्या दवाखान्यात न्यावं काय मला असं वाटतंय. त्याशिवाय मार्ग नाही.
आ आ आ आ आ आ आ आ. तसं नाही.
असं बरंच वाढवलं, असं दाबलं ना डोकं, मग तेवढ्यापुरतं राहतंय डोकं. परत 10-15 मिनिटांनी, अर्ध्या तासाने परत चालू होतंय दुखायला. काय शिवण्या बसली. सलाईनी म्हणलं दोन बारका एक सलाईन, मोठं एक सलाईन लावा म्हणलं. औषधं सोडले त्याच्यात डोक्याची, पण काहीच फरक पडना.
पडल फरक.
हा.
अर्ध दुखतंय पण फरक पडल ना फरक. अयो बाय, दाबू नको एवढं जोरात.
हळूहळू दाब रे.
अहो, ती वाढवा की.
अयो. हा.
ती काय तासाने एक रातभर लावायचं काय? वाढवा किती.
आता तू मध्ये चुनचुन होत आहे, त्याच्यामुळे डॉक्टरने दमन लावलं.
वाढवा.
होय, झेंडू बाम आणि नवरत्न तेलाच्या पुढे घेऊन येतो.
या घेऊन. डोळा माझा लय दुखतोय हो, डोळा.
बरं, आलं मग.